तर फॉग म्हणजे काय, तर धुकं. धुकं म्हणजे काय की हवेमध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं, त्याला धुकं म्हणतात. कारण हे फॉगर आहे ना, विशेष करून पॉली हाऊस आहे, ग्रीन हाऊस आहे, त्याच्यामध्ये वापरतात, पोल्ट्री फार्ममध्ये वापरतात तापमान नियंत्रण करण्यासाठी. मागच्या दोन तीन वर्षामध्ये fogger without L P D मार्केटमध्ये आले, पण ते फॉगर कोणी शेतकऱ्याने वापरू नये. तर हे जे फॉगर आहे ना, हे अडीच के जी पाण्याचं प्रेशर आलं तर ओपन होतात. फॉगरच्या व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, फेसबुकवर खूप बघितल्या की फॉगर वापरून तुम्ही तुमच्या घरातलं, तुमच्या ऑफिसमधलं, मंगल कार्यालयामधलं किंवा जनावराचा जो गोठा असतो तिथलं, कुक्कुटपालनामधलं, ग्रीन हाऊसमधलं, पॉली हाऊसमधलं तापमान कमी करतात. पण या सर्व व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल जी तांत्रिक माहिती फॉगरबद्दल ती कोणीच नाही दाखवलेली किंवा कोणीच सांगितलेली नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच माहिती सांगणार आहे आणि अशी प्रॉपर जर माहिती तुम्हाला भेटली तर ऑफकोर्स तुम्ही जेव्हा या फॉगरचा उपयोग कराल तेव्हा तुम्हाला फायदा होणारच आहे. पण हे व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्हाला मी एक जुगाड दाखवू इच्छितो की भरपूर सारे शेतकऱ्यांना त्यांच्या गोठ्यामध्ये किंवा छोट्या एरियामध्ये, घरात किंवा ऑफिसमध्ये तिथलं जे टेम्परेचर आहे ते कमी करण्यासाठी फॉगरचा उपयोग करायचा असतो, पण त्याच्यासाठी लागणारी मोटर, पाईपलाईन एवढा खर्च करायचा नसतो. तर ते लोक ह्या जुगाडचा उपयोग करून पार पाचशे सातशे रुपयामध्ये त्यांची फिटिंग करू शकतात. तर ती कशी ते दाखवतो. तर इथे बघा, मोटरच्या ऐवजी आम्ही बॅटरी स्प्रे पंपाचा उपयोग केला आहे की हा स्प्रे पंप जवळपास प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी उपलब्ध असतो. जे फवारणीसाठी पंप वापरतात ना, तोच बॅटरी पंप आहे आणि त्या बॅटरी पंपाला सोळा एम एमची नळी लावून त्याला आम्ही ह्या पद्धतीने फॉगर लावलेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने इथे आता आम्ही चार फॉगर लावलेले आहे, तुम्ही सहा फॉगरपर्यंत हे लावू शकतात. हे सर्वपणे डिपेंड असतं तुमच्या स्प्रे पंपावर. जर तुमच्याकडे डबल मोटरचा स्प्रे पंप असेल तर अतिउत्तम. इथे आम्ही जो वापरला आहे तो डबल मोटरचा स्प्रे पंप वापरला आहे. तर आधी हा जुगाड दाखवतो, मग तुम्हाला या फॉगरची तांत्रिक माहिती देतो. हे बघा, करायचं काय आहे, फक्त हे बटन जे आहे, हे जे पंप चालू केला आणि इथे बघा एक दोन मिनटं लागतील, हे फॉगर सर्व चालू झाले. आम्ही बराच प्रयत्न केला की जे टेम्परेचर बघायचं असतं ना ते आणायचं, की बाबा हे चालू करायच्या आधी इथलं टेम्परेचर किती होतं आणि हे चालू केल्यावर किती वेळात किती टेम्परेचर कमी झालं, पण ते आज भेटलं नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तोही जुगाड तुम्हाला आम्ही नक्की दाखवू. तर अशा पद्धतीने बॅटरी स्प्रे पंप तर तुमच्याकडे आहे, सोळा एम एमची नळी तुम्हाला भेटून जाईल. फक्त फॉगर घेतलं तर तुमचं ह्या पद्धतीने सर्व काम होऊन जातं आणि कमीत कमी पैशामध्ये तुम्ही आज जुगाड करू शकता. आता तुम्हाला मी माहिती देतो की या फॉगरबद्दल. तर हा फॉगर काय असतो, तर फॉग म्हणजे आधी हा पंप बंद करतो.
तर फॉग म्हणजे काय, तर धुकं. धुकं म्हणजे काय की हवेमध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं, त्याला धुकं म्हणतात. हिवाळ्यामध्ये सकाळच्या वेळेला तुम्हाला धुकं बघायला भेटतं. जसं सूर्य वर येतो, तापमान वाढतं आजूबाजूचं, तसं ते धुकं पाण्यात म्हणजे उष्णतेमुळे ते जे पाणी असतं हवेतलं त्याची वाफ बनते आणि ते निघून जातं, धुकं संपून जातं. तर असंच धुकं फॉग बनवायचं इथे आम्ही काम करत आहोत. या फॉगरने तसंच फॉग बनत असतो. तर फॉगरमुळे काय होतं की धुकं बनतं. मग ते धुकं कसं बनतं, तर हे फॉगर आहे. या फॉगरला बघा एक कनेक्टर असतं, हे तुमच्या सोळा एम एम नळीमध्ये जातं. इथे असा एक काय म्हणू आपण आपल्या सामान्य भाषेमध्ये खुटका असतो, गुटखा असतो, काय जे काय म्हणतात तुम्हीच सांगा, मला नाही समजत आहे. पण इथे असं एक जागा असते की हे एक वेळा पुश करून जर घातलं तर हे तिथे बसून जातं आणि मग निघत नाही. त्याच्यानंतर ही नळी असते आणि याला बॅलन्स म्हणतात, वेट म्हणतात, वजन. की मग ते फॉगर कसं आहे की हाय प्रेशरवर काम करतं आणि मग त्याच्यामुळे ते असं असं नाचेल, हलेल, त्याच्याकरता हे वेट लावलेलं असतं. याला एल पी डी म्हणतात, कारण हे फॉगर आहे ना विशेष करून पॉली हाऊस आहे, ग्रीन हाऊस आहे, त्याच्यामध्ये वापरतात, पोल्ट्री फार्ममध्ये वापरतात तापमान नियंत्रण करण्यासाठी. मग हे अशा अवस्थेमध्ये आता हे बघा, आता पाणी बंद झालंय तर यातनं एक थेंब पाणी बाहेर येत नाहीये, यातनं एक थेंब पाणी बाहेर येत नाहीये. मागच्या दोन तीन वर्षामध्ये fogger without L P D मार्केटमध्ये आले, पण ते फॉगर कोणी शेतकऱ्याने वापरू नये. कारण काय होईल की समजा तुम्ही हे लाव फॉगर लावले आणि तुम्ही पाणी बंद केलं तर हे जेवढं पण पाणी या नळ्यांमध्ये तेवढं खाली थेंब थेंब पडेल, खाली चिखल होऊन जाईल. आणि समजा तुम्ही बरेच व्हिडिओमध्ये असं दाखवलं की मंगल कार्यालयामध्ये ए सी किंवा कूलरच्या बदली हे फॉगर लावा सांगितलं आणि तिथे एल पी डीचा उपयोग नाही केला आहे. डोक्याला हात मारेल ते वराडे जेव्हा शिव्या देतील तेव्हा चांगले चांगले त्यांचे कपडे खराब होतील ना, तेव्हा डोक्याला हात नक्की माराल. तर without L P D fogger उपयोग करू नका. तर हा एल पी डी काय करतो की leakage prevention लिवाय device, L P D leakage L prevention P device D, की तुमच्या नळ्यांमधलं जेव्हा फॉगर बंद होतं तेव्हा पाणी खाली जाऊ देत नाही, तर हा त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्याच्या खाली हे फॉगर आहे. हे आता तीन नोजर इथे, इथे चौथा लागतो, मुद्दा म्हणून मी तुमच्याकरता लावलेला नाही की तुम्हाला समजवायला सोपं पडेल. तर हे जे फॉगर आहे ना, हे अडीच के जी पाण्याचं प्रेशर आलं तर ओपन होतात. म्हणजे हे पाणी आता मी जेव्हा पंप चालू करेल तेव्हा या नळीमध्ये अडीच के जी प्रेशर येईल, तेव्हा हे पाणी बाहेर फेकायला सुरुवात करतील आणि तेवढं प्रेशर तिथे असतं. म्हणजे ठिबक सिंचन काम करतं एक के जी प्रेशरवर, स्प्रिंकलर काम करतं दीड के जी प्रेशरवर, पण हे काम कधी करतील जेव्हा तुमच्या नळीमध्ये अडीच के जी प्रेशर असेल. तर विदाऊट मोटर ग्रॅव्हिटेशनलवर हा प्रयोग कुठल्याही पद्धतीने सक्सेस होऊ शकत नाही. याला मोटर लागतेच किंवा अशा प्रकारचा बॅटरी स्प्रे पंपरवर हे सक्सेस होऊ शकतंय. असं नाही की हा बॅटरी स्प्रे पंपवर हे फॉगर आत्ताच दाखवतोय तुम्हाला, याच्या आधीसुद्धा जेव्हा कोरोना आला होता तेव्हा सॅनिटायझर म्हणून या फॉगरचा आम्ही उपयोग केला होता. ते व्हिडिओ यूट्यूब फेसबुकवर आजही उपलब्ध आहेत. तेव्हाही हा प्रयोग सक्सेस झाला होता आणि आजही सक्सेस झालेलाच आहे. तर जेव्हा तुमचं प्रेशर अडीच के जीच्या वर जाईल तेव्हा इथून पाणी बाहेर यायला सुरुवात होईल. एवढं प्रेशर असेल, मध्ये रचना असेल, त्याच्यामुळे तिथे फॉग बनेल. आता अडीच के जीला हे उघडेल, पण समजा प्रेशर ड्रॉप आला, कारण जसं पाणी यातनं बाहेर निघायला सुरुवात होईल ना तर प्रेशर ड्रॉप येईल. तर प्रेशर ड्रॉप आला ना तर असं नाही की अडीच के जीपेक्षा प्रेशर कमी झालं तर हे लगेच बंद होऊन जाईल. हे उघडेल अडीच के जीवर, पण बंद कधी होईल तर one point seven K G प्रेशरवर. इतकं मोठं मार्जिन त्यात आम्ही दिलेलं आहे. जे तुम्ही सामान्य समजा पन्नास शंभर रुपयात जे फॉगर भेटतात ना मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये अशी काहीही रचना नसते आणि ते असा परफॉर्मन्स देत नाही. मी आता परत परफॉर्मन्स पण तुम्हाला दाखवणार चालू करून. तर हे वन पॉईंट सेवन के जीवरच बंद होईल. आता हे चार तोंडाचं फॉगर आहे म्हणून हे फोर वे, याला दोन तोंडाचं पण लावू शकतात, त्याला टू वे म्हणणार, एका तोंडाचं पण येतं त्याला वन वे म्हणणार. हे पुश फिटिंगवालं फॉगर आहे, म्हणजे पुश करून द्यायचं. याच्याऐवजी अर्धा इंची थ्रेडमध्ये सुद्धा येतं. काही लोकांना जर बुवा बिलकुल प्रॉपर फिटिंग करून घ्यायची आहे, सी पी व्ही सीचा किंवा यू पी व्ही सीचा पाईप येतो, तो फिटिंग करून त्याला डायरेक्ट ते अर्धा इंची थ्रेडचं फिट होऊन जाईल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर हे सर्व फॉगरची माहिती होती आणि ही तांत्रिक माहिती असणं जरुरी होतं. मी तुम्हाला एकदा परत हा डेमो चालू करून दाखवतो आमचा, म्हणजे तुम्हाला याच्याबद्दल जास्ती माहिती भेटेल. हे बघा, एकदम म्हणजे बारीक पन्नास मायक्रॉन, म्हणजे यातनं जे ड्रॉप निघतो ना बाहेर, यातनं जे फॉग निघतं बाहेर, त्याची साईज असते पन्नास ते साठ मायक्रॉन. तुम्ही जे हलके जर फॉगर घेतले तर त्याची ड्रॉपलेट साईज वाढून जाते, मग पाहिजे तो इफेक्ट तिथे येत नाही. आता हा तुम्ही म्हणाल की पाण्याचे ड्रॉप कुठून येत आहे, हा इथे लिकेज आहे, कॅमेरामन बाईसाहेब दाखवून दे. हे बघा, आता तात्पुरता जुगाड आहे, तुम्हाला समजवण्यापुरती बनवला आहे, तिथे प्रॉपर फिटिंग केली तर तो विषय मिटून जाईल. आणि हा का लीक होतोय, कारण अडीच के जी प्रेशर आहे, कमी प्रेशर नाही आहे. मी करणं येतो म्हणजे लिकेजचा प्रॉब्लेम नाही होणार. अडीच के जी प्रेशर आहे म्हणजे पाणी खूप जास्ती आहे तर लिकेज होणार आहे, त्याला प्रॉपर जर तिथे क्लॅम्प लावली तर हा प्रॉब्लेम कायमचा सुटून जाईल. तर तुम्हाला हा जुगाड किंवा मी दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला जर असं वाटत असेल की या माहितीमुळे तुम्हाला काही थोडा बहुत तरी फायदा होईल तर लाईक करून नक्की जा, कारण तुमचं एक लाईक माझा विश्वास वाढवतो की बाबा मी जी माहिती देतोय ती तुम्हाला आवडते आणि अजून व्हिडिओ बनवायला मी प्रोत्साहित होतो. धन्यवाद.